नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिंदेच्या घरात चोरी, मोठी खळबळ, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. मराठमोळ्या अभिनेत्री श्वेता शिंदेच्या घरी चोरी झाल्याची घटना समोर येत आहे. सातारा शहरातील पिरवाडी परिसरामध्ये श्वेता शिंदे यांचे घर आहे. येथे चोरट्यांनी मोठा दरोडा टाकला आहे. चोरट्यांनी जवळपास दरोडा टाकून दहा तोळे सोने दागिने पळवले आहेत. चोरट्यांनी श्वेताच्या घरातील कपाट देखील जाळलं. यानंतर त्यातील दागिने लंपास केले. दरम्यान श्वेता आईसोबत एकटीच राहते, पण शूटिंगमध्ये ती मुंबईमध्ये आली होती. त्या दरम्यान ही घटना घडली आहे. मराठमोळ्या अभिनेत्री यांच्या घरी दरोडा टाकून दरोडेखोरांनी तब्बल दहा तोळे सोने लंपास केले. एवढेच नाही तर त्यांच्या घरातील कपाट देखील जाळले आणि घरातील वस्तूंची नासधूस केली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.